दाताचं दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी. हॅलो, हॅलो. जरा ऐकाप जाय तसा काय तुझे तू कर, मी सांगणार नाही. बेस कर, शार्प कर, काही कर, मनात वाटत ना. तर मी जीवाकच कंटाळलंय रे, जवळजवळ 2-3 महिने कंटाळलोय बुवा. बुवाने सांगितलं नाही, खरोखरच बुवा तुमच्या आशीर्वादात जवळजवळ मार्च महिन्यापासून, पण तुम्ही बघित असाल या ठिकाणी वसंत बाणे या ठिकाणी हजर आहेत, त्यांका ते कार्यक्रम टाकतात, त्यांका माहिती आहे. उद्या सुद्धा बुवा माझो गावात कार्यक्रम आहे, त्यामुळे या आटापला की जनशताब्दीत जाऊन बसणार, असो मरतय अक्षरशः सीझन. आणि ह्या लोकांचा प्रेम बुवा, उद्या पारकर बुवा माझ्याशी जोडी पडेल गावात. आणि 15 जून पर्यंत बुवा बुकिंग आहे. 15 जून का माझ्या संदीप लोके बुवा मित्रांबरोबर जरा झंगाट करणार बऱ्यापैकी आणि थांबणार. क्लेशच करूचो त्या दिवशी. हो, आणि मग थांबायचा, मग चिखल करूक झाली ना उकळ घालून. अतिशय बुवा नोटेशन पहिलं खरोखरच अतिशय मस्त. कारण मी बुवा असा म्हणजे मात्रा भजन करणारा माणूस आहे. कारण चंद्रकांत तिर्लोटकर बुवा म्हटलं, आज माझा बुवा भाग्य की माझ्या जयराम गाडी बुवांची पेटी आज बुवा मी त्या पेटीवर आज भजन करते, या माझा आज बुवा भाग्य आहे. कारण त्यांचे दोन पुतणे जयराम घाडी बुवांचे या मंडळात आज बसलेले आहेत. ही पेटी त्यांची बुवांची आहे इकडे.
म्हणजे मनोहर घाडी बुवा पहिल्यांदा भजन करायचे ना शालू बिल्डिंगमध्ये, आणि ती पेटी बुवा आज माझं भाग्य, जसं तुमचं भाग्य तसं आज माझं. आणि आज तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे बुवा अॅनिव्हर्सरी असल्यामुळे मी म्हटलं तुम्ही काहीतरी गिफ्ट बिफ्ट देशाल हो. पहिल्यांदा वाटलं होतं इथं काहीतरी आणलं की काय डबल, म्हटलं भारी आहे चांगला, जाताना काहीतरी नेऊ करू, पण शुभेच्छा दिलास ठीक आहे. कलियुगा बुवा, या कलियुगात काय होईल हे सांगता येत नाही. कारण एखादी महिला बुवा जर मार्केटमध्ये जात असली तर आपल्या मुलांका शेजारणीकडे ठेवून जाईल, पण आपल्या नवऱ्याक कधी शेजारणीकडे ठेवून जाणार नाही. कारण या कलियुग, एखादी गाडी बिघडलेली विचारलास त्या माणसाक काय झालं तर तो सांगता ती बंद, पण एखादी पोरगी बिघडलेली विचारलास काय झालं तर तो सांगता ती चालू आहे. बंद होण्याचा कार्य एकच बुवा. चणे वाटाणे शेंगदाणे का डोळे आहेत काय? डोळे नसान सुद्धा लोक त्यांका चकणा म्हणतात, म्हणतात ना. तुमका मी काय बोलणारच नाही. मनोरंजन कसा करते बघा तुमका सोडून. पूर्वीचो काळच वेगळो होतो. ते बघा पोरगी त्यांका काय भजनाची पडलेली नाही, ती तिकडे मजा करतो. तिकडे ते काय खेळ घसरगुंडी, त्यांका माहिती नाही वाटतं मी इलेलो होतो. तिकडे जाण्याची काय गरज नव्हती, घसरगुंडी म्हणा आणलेली आहे या मंडळाने. होय, या उत्साही मंडळाचे आभार मानावे तेवढे कमी. आमच्या पप्पानी गणपती आणला, आमच्या पप्पानी गणपती आणला, शंकरानी पार्वती मांडीवर बसला गणपती, शंकरानी पार्वती मांडीवर बसला गणपती, बघतोय चांगला. उत्साही मंडळाने टाकला आणला घसरगुंडी खेळा. त्या पोरांवरनं पोरग्यांवरनं विषय इलो म्हणून बुवा, कारण या भांडूपमध्ये किती बुवा, मुंबई शहरात, त्याशिवाय आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात, पण निवड कोणाची केल्यानी बघा. उत्साही मंडळाने टाकला आणला, नागती आणि टकलूची जोडी लई भारी गमतीची, नागटी आणि टकलूची जोडी लई भारी गमतीची, लुक लुक बुवाचा चांगला. आता पाऊस पडलो म्हणजे गावात बुवा फक्त गाण्यापुरतं नाव घेते. अरविंद चल, अरविंद चल, कुर्ल्यांना जाऊ. पहिलो पाऊस पडलो ना. अरविंद चल, अरविंद चल, कुर्ल्यांना जाऊ. कुर्ल्यांचा बिळातले कुर्ले, बिळातले कुर्ले शोधायला, अरविंद लागला बघायला. बिळातले कुर्ले काढायला, अरविंद लागला शोधायला. दोघांनी रस्सा पिऊन, दोघांनी रस्सा पिऊन खाऊ, दोघांनी रस्सा पिऊन खाऊ. हॅलो. असू दे. या ठिकाणी बुवा कैलासवासी काशीराम परब बुवा, त्याचप्रमाणे कैलासवासी दीपक चव्हाण बुवा यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करून बुवा, या ठिकाणी दीपक चव्हाण बुवा माझे खास मित्र होते बुवा. भांडूपमध्ये कुठेही कधीही बारी असली की मी त्यांना फोन करायचो, बुवा मला सामान तुमचं लागेल, अमुक तारीखला बारी आहे. आणि बुवा पुन्हा सामान घरी नेईपर्यंत जागे राहायचे आणि विचारायचे, कारण जावई म्हणायचे माका ते, कारण बुवा त्यांच्या गाववाली पोरगी मी केलं, त्यामुळे जावई म्हणायचे. जावया बारी कशी झाली विचारून नंतर बुवा झोपायचे. इतका प्रेम आमचं होतं बुवा. खरोखरच त्यांच्या आत्म्याला चिरशांती लाभो अशी त्या परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो. त्याचप्रमाणे सुशील गोठणकर बुवा यांचे मी माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानतो. या ठिकाणी पूर्वीचा बुवा काळ वेगळो होतो, आताचो काळ वेगळो. मी जरा मालवणी भाषेत बोलते, गावात नाही इले म्हणून. चालत ना?
आणि एखादं पोरगो बुवा फाटकी पॅन्ट घालून गेलो तर आई रफू करून द्यायची. कशासाठी? तर बाकीची मुलं असतील, अमुक माणसाचं पोरगो फाटकी पॅन्ट घालून येलो, बरोबर? पण आज बुवा बदलला, जेवढा फाटके असतात तेवढी किंमत त्याची जास्त. चांगली पॅन्ट घेऊन गेलात बुवा तर 1000 रुपये किंमत आहे. आणि ढोपरावर भोका पडलेली, वाटात ते भोका असतात त्या पॅन्टीका, 2000 रुपये. हॅलो हॅलो. तर बुवा आज फाटक्या किंमत जास्त वाढली आहे, बरोबर ना? कॉलेज सुटल्यानंतर पोरगे आणि पोरी ज्यावेळी घोळक्यान येतात ना, तेव्हा असं वाटतं की बॉम्ब स्फोटात नाही येत की काय. कपड्यांची चाळण, कोणाच्या पाठीवर भोका, कोणाची ढोपरा फुटलेली, हाताची चिंदका उडालेली. म्हणजे आज परिस्थिती बुवा बदलली. पूर्वीच्या काळी नाटका बसवायचे बुवा आणि स्त्रीची भूमिका पुरुषच करायचे पूर्वीच्या काळी. आणि मग सीता वगैरे पळवून आणला नाही की परत नेऊन सोडीत, कारण ठेवून करायचे काय, पुरुषच असत ते. जबरदस्त बुवा. कारण आताची ही प्रेमा कसली बुवा, या मोबाईलवरनं टाकटूक टाकटूक केला नाही की प्रेम जमला. पण पूर्वीच्या लोकांका चिठ्ठी लिहूचे लागत, प्राणप्रिये संध्याकाळी काजी खाली येशील ना, ती चिठ्ठी पोचाकच 8 दिवस लागत बुवा. तोपर्यंत तो काच झाडून टाकायचो 8 दिवस, मूळ शिल्लक ठेवायचो नाही काजीचा. असा प्रेम पूर्वीच्या काळी होता. नाटका बसवायचे, सामाजिक नाटक बसवल्यानंतर बुवा हिरोच्या हातात ठेचण्याची बंदूक द्यायची, पण आतमध्ये बार भरीनत, ॲटम बॉम्ब वालो स्टेजच्या पाठी ठेवायचे. ठा झाला की व्हिलनने पडायचं, डाकून पडायचं. आणि असं हिरोच्या हातात बंदूक दिलेली, नाटक चालू झाला आणि हिरोची वाक्यफेक, "अरे ए थांब, तुला मी आता ठार मारतो." असं चार पाच वेळा बोंबाटलो, पण ॲटम बॉम्ब काय पेटेना आणि व्हिलन काय मरेना. त्याच्यापेक्षा तो मेलो, कारण त्याका वाक्य नव्हता. ह्यो कधी ठॉ करताना कधी पडतो. डायरेक्टरच्या लक्षात इला काहीतरी ॲटम बॉम्बवाल्याचो प्रॉब्लेम झालो. मागे जाऊन बघितल्यानंतर त्याचो दोष नाही होतो, माचीस दिलेली शेळेली. तो कांडा वडी तेवढा फुकट जाय, तो कांडा वडी यो, "अरे ए थांब, तुला मी आता ठार मारतो." तो कांडा वडी ह्यो, "अरे ए थांब, तुला मी आता ठार मारतो." शेवटी डायरेक्टरने पडद्याच्या खालून एक चाकू सरकवला आणि त्या हिरोक सांगितलं, "आजच्या दिवस तेका चाकूवान मार, माचीस शेळेली."
कांडा पेटत नाही, चाकवान मार. तो हिरो म्हणता, अरे एवढ्या लोकांच्या समोर चाकू घेणार कसा? म्हणून त्याने आपल्या पदरचाच वाक्य टाकला, त्या पुस्तकात नव्हता. अरे ए, आज मी तुला या बंदुकेनेच मारणार होतो, पण आज या गोळीला सुद्धा लाज वाटते तुला मारण्याची, म्हणून आज बंदुकेने नाही मारित, ती चाकू हातात घेतला. आणि पुन्हा वाक्य पे, अरे ए थांब, तुला मी आता ठार मारतो. असं म्हटल्याबरोबर ॲटम बॉम्ब पेटलो. तो विलन हसतच खाली पडलो, कारण आयुष्यात पहिल्यांदा ऐकलं तो चाकूचो बार होता तो. हो अज्ञान होता पण समाधान होता पूर्वीच्या काळी. आज विज्ञान असून समाधान नाही हा. ह्या माका या गोष्टीत आता बुवा हेका तानपुरा म्हणतात तो माका माहिती आहे. फक्त बुवा तुमची कळ काढूसाठी म्हणून मी मुद्दाम म्हटले बुवा रेडिओ घेऊन येले. आणि या वाद्यावरनं आठवलं म्हणून सांगते, वाढदिवस होतो बुवा बायकोचो, म्हणून त्या बायकोन नवऱ्याक सांगला, माका असा वाद्य आणून द्या की कधीच कुणी न वाजवलेलं वाद्य माका या वाढदिवसाक आणून द्या, कधीच कुणी न वाजवलेलं वाद्य आणून द्या. नवरो टेन्शन मध्ये बोललो, कधीच कुणी न वाजवलेलं वाद्य आणणार. शेवटी मुंबईत इलो बुवा तो, सगळा मुंबई भांडूप तुमचा सगळा फिरून झालो, काही न वाजवलेला कुणी मिळालाच नाही वाद्य. पुन्हा गावात गेलो आणि एका पारावर बसून टेन्शन मध्ये एक मित्र इलो आणि विचारता, अरे तू टेन्शन मध्ये कशाक? नाही बोललो, उद्या बायकोचो वाढदिवस आणि असा म्हणता वाद्य मागला ना की कधीच न कुणी वाजवलेला वाद्य खय मिळात रे? तर तो मित्र म्हणता, टेन्शन घेऊ नको, आमच्या गावातच वाद्य आहे, बस गाडीवर. आणि बसवला आणि गाडीवर मी कुंबाळा आळीत घेऊन गेलो आणि एक मडक्या घेतला. तो म्हणता, ह्या वाद्य कसा होय? तू गप बस, बस गाडीवर. पुन्हा घेऊन गेलो एका आंब्यावर, जुना होता हो, जुना अगदी म्हाव. म्हाव काढला आणि त्या मडक्यात भरला, वरना मडक्या बांधून घेतला आणि त्याका सांगितलं, जरा हलवून बघ. आणि मडक्या हलवल्यानंतर आवाज येऊक लागलो, गुमगुम गुमगुम गुमगुम. मित्र म्हणता, जबरदस्त वाद्य रे, गुमगुम. वाद्य घेतला आणि घरी गेलो, बायको पण खुश. अहो, त्यांनी कधीच कुणी न वाजवलेलं वाद्य आणलं नाही. आणि सगळ्या मैत्रिणींका फोन, उद्या सगळ्यांनी या, त्यांनी जबरदस्त वाद्य आणलंय, कधीच कुणी न वाजवलं, आपण गायनाचा कार्यक्रम करू. सगळे मैत्रिणी हजर आणि एक रूम घेतला आणि गायन करण्यासाठी. आणि पुरुष वर्गांका सांगितलं की तुम्ही बाहेर जा, आम्हाला तुमच्या समोर गायन करायला लाज वाटते. एक तो घेणार होतो, त्याका रागच इलो, हे आमका बाहेर पिटाळतात म्हणजे काय. घरी गेलो आणि कुलाप घेऊन इलो आणि बाहेरसून लावला दरवाजा, करा गायन आतमध्ये. आणि पारावर जाऊन बसले. इकडे मैत्रिणीन गायनाला सुरुवात केली. आ आ केल्याबरोबर मडक्या हलवला नाही, गुम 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 गुम. इतक्यात ती मास्तरीन एक होती बुवा, ची मैत्रीण, ती जरा ओव्हर कॉन्फिडन्स वाली होती. ती म्हणता, अरे हे वाद्य बंद आहे तर एवढा आवाज देतं, मग आपण हे उघडून जर आपण गायन केलं तर किती मजा येईल नाही? ती म्हणतात, "हो, आपण तसं करूया." आणि उघडला नाही बुवा झाकण वरचा. आणि काय पुन्हा आ मडक्या हलवल्याबरोबर वाद्य बाहेर. वाटच बघित होता, जुनाट वाद्य. त्या गिरायकाची वाटच बघित होता की कोण गिरायक मिळता काय. आणि वाद्य बाहेर ने आलाप मारूक सुरुवात. आ केल्याबरोबर कोरसवाली I I I I. ते पारावरचे म्हणतात, वा, कार्यक्रम चालू झाला. थोड्या वेळात गायकांचा सुद्धा आवाज I I I I I I, सगळा I I. तो एक पारावरचं म्हणतो, बहुतेक गवळण घेतला. दुसऱ्या दिवशी बुवा चहा देऊक ती गेली आपल्या नवऱ्यासाठी. तेव्हा नवरं म्हणतं, तुम्हाला कुठेतरी पाहिल्यासारखं वाटतं. ती म्हणतात, तुम्ही वाद्य आणलात ना, त्याचेच पराक्रम आहे ते. त्या वाद्याने मला सुजवलं आहे. त्या वाद्यावरनं बुवा आठवलं, नया है ये. बुवा असाच असता माझा. समोर बुवा जे बोलतील त्याच्यावरच मी पटकन काय सुचता माका माहित नाही. आणि या कॉम्प्युटर माइंड आहे, फक्त त्याच्यावर केस परमेश्वरान दिला नाही तेवढा वाईट केला. सलमान खान होते हो पहिल्यांदा, आणि तो केस लाल करूक लागलो म्हणून हायड्रोजन पेरॉक्साईड लावलं आणि पुढसून बाजावळ होत गेली, ती हय येऊन थांबली. व इजवला नाही लोकांनी, वनवो लागलो. भयानक हया, असू दे. बुवांची गंमत त्या दिवशी स्टेजवर ना एका माणसाक सांगतं ते, "कम here." तो माणूस स्टेजवर इलो, त्याका परत जाण्यासाठी इंग्लिशमध्ये काय म्हणतात तर बुवांका माहिती ना. तेका सांगितलं की तू स्टेजवर थांब, आणि हे त्या माणसाच्या जाग्यावर गेले आणि तेका सांगतात, "ए, कम here." भारी. तर अशीच मजा बुवा. आणि हीच कडे आता बुवा मी मुंबईत इल्यानंतर आता बुवा मी पनवेलमधनं इलय ना, भयानक परिस्थिती आहे हो. मी ट्रेनच्या प्रवासात ना पडत नाही, कारण वरच्या हुकाक माझो हात पोचत नाही. कोणाच्या तरी खंयतरी धरण्यापेक्षा त्या गाडयेत नाही गेलं. त्या डब्यात गेलास की त्या या सारख्या बडबड, आपल्या सामानावर लक्ष ठेवा, आपलं सामान चेक. मी म्हणते, गावात नाही इलय तेव्हा सगळा सामान बरोबर होता, आणि काय चेक करा आणि तपासून पहा.
तरी माझ्या या ठिकाणी प्रशांत जेटे साहेब यांच्याकडून हे 101 रुपयाचं पारितोषिक आलेले आहे. मंडळाच्या वतीनं आभारी आहे, धन्यवाद. या ठिकाणी रूपाचा ध्यानाचा अभंग चालू करूया. हॅलो, या ठिकाणी गांगेश्वर प्रासादिक भजन मंडळ चापेड गाडीवाडी देवगड यांच्याकडून हे 101 रुपयाचं पारितोषिक आलेले आहे. मंडळाच्या वतीनं आभारी आहे, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. ज्ञान मंदिरा सत्यम शिवम सुंदरा, सत्यम शिवम सुंदरा, सत्यम शिवम सुंदरा, सत्यम शिवम सुंदरा. आ आ रूप पाहता लोचनी लोचनी रूप पाहता लोचनी लोचनी रूप पाहता लोचनी. सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, तो हा विठ्ठल बरवा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा. सुंदराचे ध्यान उभे.
रूप पाहता लोचनी, लोचनी, रूप पाहता लोचनी, लोचनी, रूप पाहता लोचनी. बौद्ध सुकृताची जोडी, बौद्ध सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी. तळपती समय. रूप पाहता लोचनी, लोचनी, रूप पाहता लोचनी. सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडी. तुळशी हार गळा कास पितांबर, पितांबर. रूप पाहता लोचनी, लोचनी, रूप पाहता लोचनी, लोचनी, रूप पाहता लोचनी, लोचनी, लोचनी.